चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही आसनं पाहणार आहोत. तर ते आसनं करत असताना अगदी खूप छान बारकाईनं पाहायचेत आणि त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपण प्रत्येक आसनं दहा दहाचे तीन सेट करायचेत. पहा, आता पायामध्ये अंतर घ्यायचं, पायामध्ये अंतर घेतल्यानंतर हात सरळ खांद्याच्या सरळ रेषेमध्ये ठेवायचे आणि कमरेच्या वरचा भाग पहा, वन टू, हा हात इथं फोल्ड होणार आहे, हा हात इकडं गेल्यानंतर उजवा हात इथं छातीजवळ फोल्ड होणार आहे. ओके, आणि मागे पाहायचे वन टू थ्री फोर, कमरेपासून वरचा भाग अगदी क्रॉस झाला पाहिजे, त्यामुळं कमरेची चरबी कमी होते. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा काही कमरेचे चरबी कमी होण्यासाठी आसनं पाहिले होते. तर हे करत असताना हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, हात इथं फोल्ड होणार आहे मागे जाताना. One two three four five six seven eight nine ten असे दहा दहाचे तीन सेट करायचे, म्हणजे तीस वेळा होणार एकूण वर्कआउट आपलं ते. ओके, ठीक आहे, लक्षात आलं असेल तुमच्या. हात सरळ खांद्याच्या सरळ रेषेमध्ये, पायामध्ये अंतर, वन टू थ्री फोर, फक्त बघा कमरेपासून वरचा भाग फोल्ड होतोय, क्रॉस होतोय. ओके, यामुळं कमरेची छान हालचाल होते. ठीक आहे, चला आता आपल्याला हळूहळू खाली वाकायचे, पायाचा घोटा पकडायचा आहे आणि हा हात सरळ कानाच्या खांद्याच्या सरळ रेषेमध्ये जमिनीला स्पर्श करायचा. वन टू, प्रयत्न करा. फार सुरुवातीलाच तुमचा हात पूर्णपणे जमिनीला स्पर्श होणार नाहीये, जो वरून कानापासून हात येतो तो पूर्ण जमिनीला स्पर्श झाला पाहिजे या पद्धतीनं. ओके, या पद्धतीनं काहींच बघा असं होईल, अशा पद्धतीने जाईल सुरुवातीला, जाऊ द्या. मग हा जो भाग आहे आपला, हा याची चरबी कमी होण्यासाठी मदत होते, त्यामुळे प्रॉपर करायचे, कानाच्या वरूनच हात गेला पाहिजे, या पद्धतीने खाली जमिनीला स्पर्श झाला पाहिजे. हळूहळू करायचंय. रोज जर तुम्ही हा अभ्यास करणार आहे, रोज जर हे आसन करणार आहे, तर नक्कीच एक दिवस तुमचा सुद्धा हात अशा पद्धतीने खाली जमिनीपर्यंत जाणार आहे. ओके, वन टू थ्री, साईडची चरबी कमी होणार आहे बघा याच्यामुळं. Four five six seven eight nine ten. हा भाग पूर्णपणे आपला या लेवलला आला पाहिजे. तुम्ही सुरुवातीला असंही करू शकता या पद्धतीनं. ओके, आलं लक्षात हे आसन आपल्या? ठीक आहे. आता पहा, बऱ्याचदा आपल्याला खूप प्रॉब्लेम असतात मुलांचे, उंची वाढत नाही, तर उंची वाढवण्यासाठी सुद्धा आपण पाय बघा टाचा एकमेकांना जुळलेले पाहिजे. जसं आपण सावधान स्थितीमध्ये उभं राहतो त्या पद्धतीने बोटं एकमेकांमध्ये लॉक करायचे आणि या पद्धतीने श्वास घेत घेत वरती जायचे, श्वास घेत घेत वरती जायचे. वरती गेल्यानंतर पूर्णपणे श्वास सोडून द्यायचा, टाचा उचलायच्या आणि काउंट करायचंय वन टू, श्वास सोडून द्या पूर्ण, three four five six seven eight nine ten. श्वास घेत घेत पुन्हा खाली यायचं. ओके, रिलॅक्स. बघा याच्यामुळे उंची पण वाढते ह्या आसनामुळं आणि ह्या आसनामुळं पोटाची चरबी सुद्धा कमी व्हायला मदत होते. ज्यावेळेस बघा आपण हे आसन करत असताना श्वास घेत घेत वरती गेलो आणि वरती गेल्यानंतर स्थिर झाला हात आपला वरती, आपल्याला तर टाचा उचलायचा आहे, त्यावेळेस पूर्णपणे श्वास सोडून द्यायचा आणि पोट बघा पूर्ण मोकळं होतं आणि पोट आतमध्ये जातं. One two three four five six seven eight nine ten. सावकाश खाली यायचं. आता बघा ज्यावेळेस आपण हात वरती घेतो त्यावेळेस हाताचा असा डेरा नाही झाला पाहिजे, तर हात आपले पूर्णपणे कानाला स्पर्श झाले पाहिजे आपल्या दंडांचा. ओके, आणखी एकदा करू आपण. श्वास घेत घेत वरती जा, पूर्ण श्वास सोडून द्या. दंडाला कानांना दंड स्पर्श झाला पाहिजे आणि टाचा उचलायच्या, हात वरती एकमेकांना लॉक केलेले बोट. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax. चला आपल्याला आता आणखी एक आसन करायचे, ते म्हणजे वृक्षासन. वृक्षासन करत असताना हाताचा बॅलन्स करायचा आहे आणि या पद्धतीनं हात सरळ वरती न्यायचे. One two three four five six seven eight nine ten. यानं सुद्धा पोटाची चरबी कमी व्हायला मदत होते. सावकाश करायचे, ज्यांना शक्य नाही त्यांनी पाठीमागं भिंतीचा आधार घेतला तरी चालेल, परंतु हे आसन सगळ्यांनी करणं खूप उपयुक्त ठरणार आहे. भिंतीचा आधार घ्या, भिंतीला टेकून उभं राहा. One two three four five six seven eight nine ten. असे तीन सेट, दहा दहाचे तीन सेट जर आपण केले, नियमित याचा अभ्यास करायचा आहे, रोज रोज करायचे हे आसनं, त्यामुळे परफेक्शन येणार आहे. One two three four five six seven eight nine ten.
ओके, रिलॅक्स व्हायचे. आता हे आसन करत असताना पाय ज्यावेळेस तुम्ही आता असा ठेवणार आहे वरती, त्यावेळेस काय करायचं, हाताचा बॅलन्स करायचा या पद्धतीनं आणि वरती घेतल्यानंतर श्वास सोडून द्यायचा, पूर्ण श्वास सोडून द्यायचा. पोट मोकळं होतं बघा आणि पोट आत खेचलं जातं, त्यामुळे सुद्धा पोटाची चरबी कमी होते. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचे. छान. तर पहा, हे आसनं जर आपण नियमित याचा अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला याचं खूप छान बेनिफिट होताना दिसणार आहे. त्यामुळं आपण रोज वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळी आसनं शिकणार आहोत. तर नक्कीच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला रोज पाहायला मिळणार आहे. So thank you so much सगळ्यांना.